2025मध्ये पण खूप जास्त चांगल्या प्रकारचे पिक्चर रिलीज होत आहेत, स्पेशली मराठीमध्ये. आणि 2024मध्ये खूप सुंदर असे अप्रतिम चित्रपट आपल्याला मराठी सिनेमासृष्टीने दिलेले आहेत. आणि आज आपण तेच बघणार आहोत की टॉप 10 असे मराठी चित्रपट जे स्टोरी लाईन, कॉमेडी किंवा कोणत्याही जॉनरामधले असतील तर खूप सुंदर प्रकारे त्यांनी ते स्क्रीनवरती उतरवलेले आहेत. तर आपण असे टॉप 10 बघणार आहोत. पुढे मागे कोणताही सिनेमा होऊ शकतो, प्रत्येकाचा प्रेफरन्स हा वेगवेगळा असू शकतो. तर त्यामुळे तर सगळ्यात खाली 10 नंबरवरती जो सिनेमा आहे तो आहे 1 2 3 4. सिनेमाचं नावच असं आहे की 1 2 3 4. ही एक स्टोरी आहे जी की प्रेग्नेन्सीच्या रिलेटेड आहे किंवा आपल्याला आपण ऐकलं आहे की ट्विन्स बेबी झाले आहेत, पण ह्या स्टोरीमध्ये एक नाही दोन नाही तर 4 बेबी होतात. तर ही गोष्ट त्याच्या रिलेटेड आहे. खूप जास्त कॉमेडीची फिल्म आहे, तुम्हाला खूप भारी वाटेल ही फिल्म बघितल्यानंतर. जर स्ट्रेसफुल वातावरण असेल तर कॉमेडीचा मूवी बघायचा असेल तर ही मूवी नक्की तुम्ही बघू शकता. त्याच्याचवरती 9 नंबरची गोष्ट करायची तर 9 नंबरवरती जी मूवी आहे ती आहे लाईक अँड सबस्क्राईब. जर एक थ्रिलर मूवी बघायचं असेल, ह्या मूवीमध्ये मर्डर आहे आणि जी स्टोरी लाईन म्हणायला गेलं तर स्टोरी लाईन एक ब्लॉगिंगमधून चालू होती की जे ब्लॉगर आहेत ते प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनाची दाखवत असतात, पण त्याच ब्लॉगिंगमध्ये जर कोणाचा मृत्यू झालेला असेल, कोणाचा मर्डर झालेला असेल तर त्याची इन्व्हेस्टिगेशन कशी होते आणि लास्टला सस्पेन्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. फुल ऑफ ड्रामा आहे, खूप मजा येईल. ज्यांना असे थ्रिलरवाले किंवा मर्डरवाले पिक्चर बघायला आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असा मूवी आहे हा. तर हे सगळे मूवीज 2024मध्ये रिलीज झालेले आहेत. त्याच्यानंतर नंबर 8ची गोष्ट करायची तर 8 नंबरवरती आहे एक नंबर. एक नंबर मूवी खूप सुंदर असा आहे, एक लव्ह स्टोरी आहे, गावातलीच प्रेमकथा आहे. तर खूप सुंदर अशी प्रेमकथा आहे, तुम्हाला ती बघायला खूप आवडेल की ज्या प्रकारे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी जुळवून घेतलेल्या आहेत आणि गावाकडच्या स्टोरी म्हणजे एक नंबरच असतात. तर ही तुम्हाला जर लव्ह स्टोरी बघायची असेल की प्रेमामध्ये कोण काय करू शकतो आणि कितपर्यंत जाऊ शकतो, तर तुम्ही ही मूवी बघू शकता. त्याच्यानंतर नंबर 7ची गोष्ट करायची तर 7 नंबरवरती जो मूवी आहे तो आहे तदेव लग्नम. हा मूवी पण खूप सुंदर असा आहे. बेसिकली आताच्या काळामधला जो एक इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे ना तो हा मूवी आहे असं आपण म्हणू शकतो. 30, 35, 40मध्ये आजकाल तरुण पिढी आहे पण त्यांना लग्न हा प्रकार करायला आवडत नाही. तर त्याच्यावरती ही मूवी आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये कॉमेडी दिसेल, त्याच्यानंतर इमोशनल सीन दिसतील. बेसिकली फुल ऑफ एंटरटेनमेंटवाला मूवी आहे आणि एक नाजूक विषय आहे. तर तो नाजूक विषय, दोन वेगवेगळ्या प्रकारची माणसं, त्यांना लग्न करायचं नसतं पण ते अनफॉर्च्युनेटली एक साथ येतात आणि त्यांच्या एकमेकांविषयी भरपूर गोष्टी त्यांना समजायला लागतात. तर ह्या गोष्टी त्या मूवीमध्ये दाखवल्या गेलेल्या आहेत. तर तुम्हाला नक्की आवडेल हा मूवी. टॉप 6ची गोष्ट करायची तर 6वरती जो मूवी येतो तो पाणी मूवी येतो, जो एक रिअल लाईफ स्टोरी आहे. तुम्हाला ही स्टोरी सांगायची गरज नाही, सगळ्यांना ही स्टोरी माहीतच असेल की हनुमंत केंद्रे यांची स्टोरी आहे. त्यांना बेसिकली लग्नासाठी मागणं येतं आणि लग्नाला मुलगी ह्याच्यासाठी नकार देते की त्या गावामध्ये पाणी नसतं आणि त्यांनी ज्या प्रकारे ती गोष्ट केली किंवा आपल्या प्रेमासाठी ती पाणी गावामध्ये आणण्याचं काम केलं आणि आजही ते लोक इतक्या चांगल्या प्रकारे त्यांच्या गावामध्ये राहतात आणि पाणी आता त्यांच्याकडे भरपूर पाणी आहे, जे इतक्या गावांना पाणी पुरवायचं काम करतात. तर ही स्टोरी खूप जास्त इन्स्पायर करणारी आहे आणि अशा स्टोरी तरुणांनी बघितल्या पाहिजे. आणि प्रेमासाठी लोक काही करतात. आजकाल गोष्टी खूप वेगळ्या प्रकारे चालू आहेत, पण प्रेमासाठी अशा प्रकारच्या पॉझिटिव्ह पण गोष्टी करू शकतो, हा पिक्चर सांगून जातो. तर टॉप 5ची गोष्ट करायची तर 5व्या नंबरवरती जो फिल्म येतो तो आहे जुनं फर्निचर. महेश मांजरेकरांचा हा मूवी आहे. खूप सुंदर प्रकारे ही पूर्ण कहाणी त्यांनी दाखवलेली आहे की आजकाल वृद्धाश्रम इतके वाढलेले आहेत की मुलं आईवडिलांना सांभाळत नाहीत आणि खूप जास्त इमोशनल करून टाकणारा हा मूवी आहे. तुम्हाला नक्की आवडेल आणि आजच्या तरुणाने तर हा मूवी खास करून पाहायलाच हवा. त्याच्यानंतर नंबर 4ची गोष्ट करायची तर घरात गणपती हा मूवी इतका मस्त आहे, कॉमेडी आहे आणि प्रत्येक जे वरचे एका फॅमिलीमध्ये आपण जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो पण सगळे हसणारे चेहरे आतमधून इतके दुःख असतं त्यांच्या मनामध्ये ना. ह्या गोष्टीमध्ये बेसिकली मतलब इंटरकास्ट नाही तर आंतरजातीय विवाह, म्हणजे पूर्ण आंतरजातीय म्हणण्यापेक्षा तुम्ही ते प्रॉपर पूर्ण वेगळ्या एक गावामध्ये ती मुलगी आलेली असते, मुलगा असतो बेसिकली, त्याला दुसऱ्या ह्यातली मुलगी आवडत असते, तिला आपले रिच्युअल्स परंपरा काहीच माहीत नसतं, तरीही त्यांची जी स्टोरी दाखवलेली आहे आणि प्रत्येक कलाकाराने परफॉर्मन्स इतका मस्त केलेला आहे ना, त्यांच्या परफॉर्मन्सला 10 आउट ऑफ 10 मार्क असं आपण म्हणू शकतो. आणि खूप चांगल्या प्रकारे ती स्टोरी दाखवलेली आहे, इमोशनल आहे, कॉमेडी आहे, सगळ्या टोटल ऑफ धमाल म्हणू शकतो असा मूवी आहे. आणि कशा प्रकारे त्यांनी त्या गोष्टींना सगळे घरचे मानतात नाही मानतात, एक एक मानतात, ह्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. तुम्हाला खूप मज्जा येईल ही मूवी बघताना. तर नंबर 3ची गोष्ट करायची तर 3वरती आहे फुलवंती, जो की प्राजक्ता माळी हिचा मूवी आहे. तर हा मूवी पेशवे काळातील मूवी आहे. एक नृत्यांगना असते, मतलब त्या काळामधली ती ज्या प्रकारे तिच्यामध्ये थोडाफार इगो असतो किंवा ज्या इगो दोघांचाही इगो क्लॅश होतो आणि एक सांसारिक माणसाने तर हा मूवी नक्की बघितला पाहिजे की आपल्या सांसारिक लाईफमध्ये डिस्ट्रॅक्शन हा येत असतो, पण त्याच्यावर ते आलं तरी पण स्वतःवरती नियंत्रण कशा प्रकारे ठेवायचं ना, ही गोष्ट ती मूवी सांगून जाते आणि इतक्या चांगल्या प्रकारे सांगून जाते की तुमच्यामध्ये ना कितीही तुम्ही वरच्या दर्जाचे असाल ना, पण इगो येता कामा नये. इगो आल्यानंतर प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त होते. आणि ज्या प्रकारे रचना केलेली आहे, ज्या प्रकारे त्यातलं संगीत असो, गाणी असो, प्रत्येक गोष्ट इतक्या चांगल्या प्रकारे त्यांनी स्क्रीनवरती दाखवलेली आहे ना, त्यामुळे टॉप 3मध्ये ही मूवी येते. त्यामुळे तुम्ही 100 वेळेस बघितली ना तरीही तुम्हाला बघण्याची इच्छा होईल असा हा मूवी आहे. नंबर 2ची गोष्ट करायची तर 2 नंबरवरती जो मूवी आहे तो आहे धर्मवीर. एक आणि 2 दोन्ही भाग खूप सुंदर असे आहेत, जे स्वर्गीय अनंत डिगे साहेब यांच्या आधारावरती, यांच्या जीवनावरती आधारित हा मूवी आहे. त्यांच्या पूर्ण लाईफमधले जे इन्सिडेंट झालेले आहेत ते प्रत्येक गोष्ट त्यांनी ह्या मूवीमध्ये दाखवलेली आहे आणि खूप चांगल्या प्रकारे दाखवलेली आहे. त्यांनी ज्या प्रकारचे कार्य केले जनतेसाठी ते होते आणि किती चांगल्या प्रकारे त्या मूवीमध्ये दाखवून दिलेल्या आहेत गोष्टी. ऑल टाईम फेवरेट मूवी असं म्हणू शकतो. तर ही एक अप्रतिम अशी मूवी आहे, तर तुम्ही नक्की बघू शकता. आणि नंबर 1ची गोष्ट करायची तर नंबर 1 वरती आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. ह्या मूवीविषयी सांगण्याची गरजच नाही, कारण आता सध्या छावा रिलीज झालेला आहे आणि छावा सगळीकडे गाजत आहे. ही मराठी मूवी होती, पण हा आता हिंदी मूवी रिलीज झालेला आहे छावा आणि पूर्ण देशभरात सोडा, देशाच्या बाहेर पण हा रिलीज झालेला आहे आणि वेगवेगळ्या भाषांमध्ये आपल्याला बघायला मिळेलच थोड्याच दिवसामध्ये. बट आता हिंदीमध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि खूप अप्रतिम मूवी आहे. आणि हे सांगायची गरज नाही की कुणावरती आधारित आहे, कशावरती आधारित आहे. ऑब्वियसली आपल्या महाराजांवरती आधारित आहे आणि खूप खूप म्हणजे खूप सुंदर अशी स्टोरी म्हणण्यापेक्षा आपल्या महाराजांचा तो इतिहास आहे जो पूर्ण जगापुढे आलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही बघितला नसेल मूवी, नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल हा मूवी. आणि हे 2024चे टॉप 10 मूवीज होते. ह्याच्यापेक्षा पण अजून खूप चांगल्या प्रकारच्या मूवी आहेत जे राहिलेल्या आहेत, पण प्रत्येकाचा प्रेफरन्स हा वेगवेगळा असतो, त्यामुळे टॉप 10मध्ये ह्या 10 आलेल्या आहेत. ह्यातली कोणती मूवी राहिली असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता की ही मूवी राहिलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काय स्टे ट्यून.